वजन कमी करायचं म्हटलं की काहीतरी बेचव खायचं असा सगळ्यांचा समज असतो, पण आज आपण अतिशय पौष्टिक आणि तेवढेच टेस्टी अशा सोयाबीन कटलेटची रेसिपी पाहतोय. सोयाबीन कटलेटसोबत आज खाण्यासाठी मी मस्त असं तडका दही किंवा फोडणीचं दही बनवलेलं आहे. ती देखील रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. चला लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे एक मोठी वाटी एवढे मी सोयाबीन घेतले आहेत किंवा soya chunks आणि एक दोन तीन तास पाण्यामध्ये व्यवस्थित ते भिजत ठेवले होते. नॉर्मल आपलं जे रूम टेम्परेचरचं पाणी असतं ना त्यामध्येच मी हे सोयाबीन भिजवलेले आहेत. या सोयाबीनमधलं सगळं पाणी आपल्याला पिळून काढायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता माझ्या हातावर हा जो फेस दिसतोय ना ते सगळं आपल्याला काढून घ्यायचं आहे. सोयाबीन हे खूप जास्त पौष्टिक आहेत आणि आपण फक्त प्रोटीन सोर्स म्हणूनच सोयाबीनकडे पाहतो, पण बऱ्याच आजारांवर सोयाबीन हे गुणकारी आहेत. सोयाबीनचे आपल्या शरीराला असणारे फायदे ना मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, ते एकदा नक्की चेक करा. तर पहा, हे पाणी मी इथं फेकून दिलं आणि पुन्हा एकदा स्वच्छ पाणी घेऊन आलेले आहे. या पाण्यामध्ये आपल्याला हे सोयाबीन पुन्हा एकदा धुवून घ्यायचे आहेत. तर पाण्यामध्ये घातल्यानंतर हे सोयाबीन फक्त एक दोन मिनिट ठेवायचे, ते व्यवस्थित असे बुडवून घ्यायचे म्हणजे पाणी त्यामध्ये ॲब्सॉर्ब होईल. आता हे पाणी आपण पुन्हा काढून घेणार आहोत. तर इथे तुम्ही पाण्याचा रंग पाहू शकता. पहिलं जे सोयाबीनचं पाणी होतं ते पिवळ्या रंगाचं होतं आणि आताचं जे पाणी आहे ते पांढऱ्या रंगाचं आहे. तर यासाठी आपल्याला हे सोयाबीन व्यवस्थित दोन पाण्याने तरी धुवून घ्यायचे आहेत. सोयाबीन व्यवस्थित घट्ट पिळून झाले आहेत. आता मिक्सर जारमध्ये ह्याला घालूया. बरं, ही रेसिपी करायला अतिशय सोपी आहे. सगळं आपल्याला हे मिक्सरमध्येच बारीक करून घ्यायचं आहे. यामध्ये मी घातले आलं, लसूण आणि हिरवी मिरची. तुमच्या चवीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. एक बारीक चिरलेला कांदा, मूठभर स्वच्छ धुवून चिरलेली कोथिंबीर आणि यामध्ये बाइंडिंगसाठी मी फुटाणे घालत आहे. तर तुमच्याकडे जर फुटाण्याच्या डाळ्या असतील त्या घातल्या तरी चालतील किंवा मग तांदळाचं पीठ किंवा डाळीचं पीठ वापरलं तरी देखील चालेल. आता हे छान बारीक झालं. यामध्ये मी घालते काही मसाले, ज्यामध्ये पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ आणि थोडंसं लिंबू पिळून घ्यायचं. यामध्ये घालूया साधारण अर्धी वाटी बारीक चिरलेला पालक. हे जे कटलेट आहेत हे ड्राय राहू नये, मॉइस्ट राहावेत म्हणून यामध्ये मी साधारण चमचाभर एवढं हे ऑलिव्ह ऑइल घातलेलं आहे. आता हे सगळं मिक्सरला छान बारीक करून घेतलं. तर इथे तुम्ही कलर बघू शकता, मस्त पालकचा असा हिरवा कलर आलेला आहे, ज्यामध्ये आपण कोथिंबीर देखील घातलेली आहे. तुमच्या आवडीनुसार यामध्ये तुम्ही सिमला मिरची, गाजर ते देखील बारीक चिरून किंवा किसून वापरू शकता. किंवा जर हे तुम्हाला लहान मुलांसाठी द्यायचं असेल ना तर यामध्ये तुम्ही पनीर देखील किसून घालू शकता आणि थोडंसं चीज किसून घातलं तरी देखील याची टेस्ट छान असेल. आता आज जे मी प्रमाण घेतलं आहे ना एवढ्या प्रमाणात साधारण बारा कटलेट हे तयार होतात, मीडियम साईजचे, खूप मोठेही नाही आणि खूप छोटेही नाही. तर आता हे गोळे करून घेतले. तुमच्या आवडीनुसार कुठलाही शेप तुम्ही कटलेटला देऊ शकता. थोडेसे तुम्हाला क्रॅक्स गेल्यासारखे दिसतील कडेला. तुम्ही जर डाळीचं पीठ घातलं ना तर मात्र हे असे क्रॅक्स जाणार नाहीत, पण हरकत नाही आहे, हाताने आपण त्याला छान असा शेप देऊ शकतो. पाहू शकता या साईजची इथे ही टिक्की झालेली आहे किंवा हे कटलेट झालेलं आहे. तांदळाच्या पिठामध्ये आपण हे अगदी व्यवस्थित घोळवून घ्यायचं. म्हणजे काय होतं ना, या कटलेटला बाइंडिंग छान येतं आणि हे शॅलो फ्राय पण एकसारखे होतात.
आता इथे हे जे सोयाबीन मी घेतले आहेत किंवा सोया चंक्स घेतलेले आहेत ते मी कच्चेच वापरलेले आहेत, पण तुम्हाला जर हवं तर कुकरला तुम्ही याची एक शिट्टी काढून घेऊ शकता आणि मग पुढची प्रोसेस सगळी आपल्याला सेमच करायची आहे. आता इथे या साधारण बारा टिक्क्या माझ्या तयार झालेल्या आहेत. मी या आदल्या रात्रीच करून ठेवल्या त्या फ्रीजमध्ये, तर फ्रीजमध्ये देखील या टिक्क्या व्यवस्थित राहतात आणि मग तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही या शॅलो फ्राय करून खाऊ शकता. आता इथे तवा गरम झालेला आहे, यामध्ये मी थोडंसं तेल घातलं आहे. ब्रशने ते सगळं व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं, म्हणजे मग काय होतं ना, खूप जास्त तेलाचा किंवा तुपाचा वापर आपल्याला करायला लागत नाही. आता एक एक करून आपण हे सगळे सोयाबीनच्या टिक्क्या ज्या आहेत किंवा कटलेट आहेत ते तव्यावर टाकून घेऊया. वरून थोडंसं साजूक तूप सोडायचं आणि झाकण ठेवून आपण हे कटलेट मस्त फ्राय करून घेणार आहोत. तर आपले हे कटलेट फ्राय होतात तोपर्यंत लगेचच मी तुम्हाला दही तडका किंवा फोडणीचं दही त्याची रेसिपी दाखवते. तर घट्ट दही मी घेतलेलं आहे आणि फोडणी पात्रामध्ये तूप गरम करून घेतलं आहे. फोडणीला मी मोहरी घातली आहे, यामध्ये घालूया थोडेसे जिरे. जिरे घातल्यानंतर लगेचच आपण यामध्ये एक पाव चमचा एवढा हिंग घालायचा आहे, थोडेसे एक पाच सात कढीपत्त्याची पानं घालायची आहे आणि यामध्ये आपल्याला लसूण घालायचा आहे. तर एक साधारण तीन चार लसणाच्या पाकळ्या मी मस्त अशा बारीक चिरून घेतल्या आहेत, त्या यामध्ये घालतीये. एक पाव चमचा लाल तिखट घालायचं आहे आणि हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर यातल्या लसणाचा फ्लेवर या फोडणीच्या दह्याला खूप छान येतो, त्यामुळे स्किप करू नका. तर ही फोडणी लगेच आपण या दह्यामध्ये घालून घेऊया आणि चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. दही घेताना शक्यतो घट्ट दही घ्यायचं, पातळ दही वापरायचं नाहीये. तर इथे आपलं फोडणीचं दही देखील अगदी चुटकीसरशी तयार झालं आहे. तर आपण कटलेट पाहूया एक बाजूनी झालेत की नाही. तर एक बाजू पलटी करून पाहिल्यानंतर तुम्ही कलर बघू शकता किती सुंदर असा ह्याचा रंग आलेला आहे. तर हे असे सगळे कटलेट मी टर्न करून घेते आणि दुसऱ्या बाजूने देखील आपल्याला हे तूप टाकून झाकण लावून पुन्हा एकदा छान असे भाजून घ्यायचे आहेत. इथे लक्षात असू द्या, आपण हे सोयाबीन जे आहे ते शिजवून घेतलेले नाही आहेत, त्यामुळे झाकण ठेवणं खूप गरजेचं आहे, नाहीतर मग सोयाबीन हे कच्चे राहू शकतात. तर हे जे सोयाबीन आहेत किंवा soya chunks आहेत ते हृदयरोगापासून तर अगदी कॅन्सरपर्यंत सगळ्या आजारांवर गुणकारी आहेत. तुम्ही एकदा पिन कमेंट किंवा डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की चेक करा. पहा काय सुंदर कलर आला आहे या आपल्या कटलेटला. आता लगेचच हे गरम गरम मी सर्व करते आणि एक तुम्हाला त्यापूर्वी तोडून देखील दाखवणार आहे, म्हणजे तुम्हाला साधारण अंदाज येईल की हे कटलेट जे आहे ते आतमधून किती सॉफ्ट होतात. तर झालेत की नाही मस्त. सध्या आपल्या चॅनलवर weight loss recipes चालू आहेत, तर तुम्ही अजूनपर्यंत या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब फॉलो करा, म्हणजे अशाच हेल्दी टेस्टी रेसिपीज मी तुमच्यासोबत शेअर करत असते, त्या तुम्हाला पाहायला मिळतील. पुन्हा भेटूया वेट लॉस सिरीजच्या तिसऱ्या भागात लवकरच. तोपर्यंत घरचं खा आणि स्वस्थ रहा. बाय.